गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, राम राम, रामकृष्ण हरी. तर तुम्ही सगळे कसे आहात? आणि आपल्या शोध वृद्धाश्रमामधले हे सगळे देव आहेत. म्हणजे हे प्रत्येकाने एक मला भावनेने श्रद्धेने दिलेले आहेत मूर्त्या आणि हे सगळं. तर पूजा झालेली आहे आणि खूप छान अशी पूजा केली आहे. मस्त वाटते, प्रसन्न वाटते. मला खूप आवडतं हे सगळं. आवडतं तर म्हणू शकत नाही, पण मला खूप समाधान वाटतं. आणि आपलं नारळाचं झाड पण उगवलेलं आहे. आणि हा आहे माझा छोटा डमरू भोलेनाथाचा. मी सकाळी सकाळी छान अशी वाजवते, माझी पूजेची सुरुवात होती. आणि आता वैशू इकडं काहीतरी करते. हा फ्रीज बाहेर काढलेला आहे. वत्सला आजी चालल्यात बाहेर. थोडा भाजीपाला खराब झाला होता, म्हटलं काढून ठेवा नाही का बाहेर. हे आपलं गार्डन आहे. तर खूप छान असं फुल आले, मस्त पूजा झालेली आहे भोलेनाथाची, मस्तपैकी छान. आता इथल्या जरा काही कुंड्या कमी करणार आहे मी. इथं बघितलं का, अशा बेंडूक बसतात येऊन आणि ह्याच्या ह्यानी इथं काय पण येऊ शकतं. आणि भरपूर आहेत असे कुंड्यात. तर कुंड्या आता थोड्याशा तिकडं अर्ध्या आणि इकडं अर्ध्या करायच्यात. मावशीचा चाललाय स्वयंपाक. भात वगैरे झालाय,
हो हो, भात झाला, डाळ शिजली.
भात डाळ झालेला आहे. हा मस्तपैकी इकडे वरणाचा कुकर झालाय. आणि आता काहीतरी अजून नाश्त्याला करायचे मावशीला वाटतं आजी लोक. हा का, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
राम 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 राम.
राम राम.
कोण करायचं?
मी मी
हा <laughs> मग आज काय खाणार आहे? कोबी, कोबीची भाजी करायची आहे.
हा, हो हो
मग झालं का आंघोळ्या वगैरे सगळं व्यवस्थित?
हो, झालं झालं व्यवस्थित.
हा, असं म्हणायला पाहिजे ना. वरची लोक काय करतायत?
बसले बसलं.
बसलेत. बर,
सगळ्यांना आजी लोकांना आंघोळ्या बिंघोळ्या व्यवस्थित घातल्या, धुणं बिणं धुवून
व्यवस्थित. कपडे लय धुवून टाकलेत आज तू?
सगळं टाकलं.
सगळं टाकलं. बर, मी वरती जाऊन येते. आणि कोलावती आजी हाताला लागल, हाताला लागल अजिबात, व्यवस्थित बघून. हा सगळं मावशी करतायत स्वयंपाक, मावशीला मदत करतायत हे. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणते लक्ष्मी आजी?
मी काय नाही बाई म्हणत कुणाला.
शांत आहे का तू?
हा.
चहा तेन पिला का?
दिला.
चहा पाणी झाला.
शांत आहे का?
शांत आहे.
बडबड नाही ना करत?
नाही नाही.
हा, जय आजी काय म्हणतेय? <laughs>
बाई जाते जाते जाऊन गेलं.
कशाला?
हा, तू काय खाते?
नाही खाल्ली आता.
तिला पाणी द्या ग प्यायला. माझं नाव काय आहे?
ज्योती.
हिने ना पूर्ण नाव पाठ केले माझं. माझं नाव पाठ केले नाही का?
लगेच बोलते चांगलं.
भरून देतो.
हा, हो, झोपून जाते तू. बर.
हात नाही, हात नाही.
हात नाही तुला? हाय की हात आहे, पाय आहे सगळे. कशी म्हणती बघितलं का? ठळक म्हणती जुती. होय छकुले, तुम्ही पण म्हणा जा की छकुले मला जुती.
नाही नाही, आम्ही पहिल्यापासून आई
नाही, मी आकी म्हणते.
हा,
म्हणते.
आकी म्हणते.
तू आखी म्हणती.
हा, आत्ती म्हणते.
छकुले तू काय म्हणती?
आम्ही आई.
आईच. आणि तर ताई काय म्हणतात?
मी ताई.
हा, ताई. मंगलमावशी तू काय म्हणती? मॅडम. शैलाजी तू काय म्हणती?
आई.
<laughs> आणि तू काय म्हणती?
ज्योती.
घ्या.
ज्योती ना.
हा ज्योती ना.
ज्योती.
हा ज्योती.
ज्योती.
हा, मी ज्योतीच आहे. गाणं म्हणून दाखव. गाणं म्हण.
गन्ने गन्ने गन्ने.
म्हण.
गाडी मागं गाडी जागेली बाटासाठी व्यक्ती आली बाटासाठी.
गाडी माग गाडी जाईल काय म्हणली की गाणं म्हणते, एकटी गुणगुण करते. एकटी माग म्हणते ना गाणं.
काय म्हणतात?
हा ना, तिला पाणी पाजा ग थोडा अजून.
दे.
काय म्हणते?
ज्योती आली गाडी नेशी.
अगो बाई, <laughs> कसं करावं काय नाही.
ते आली गाडी.
माझ्या आश्रमात येणारी पहिली आजी आहे की ती मला जुती आली.
हा.
ज्योती चांगलं बोलती.
लक्ष्मी आजीचं काय चाललंय?
काय नाही बाई.
जायचं का घरी मग तुझ्या?
मी जाईन की मग, तू लावीत असली तर जाईन, नाही लावीत तर जाईल.
मी लावणार आहे तुझ्या घरी तुझ्या.
हा, मी जाईन घरी.
चल ये.
नाही
हा, नाही रडायचं आता.
मग काय रडू का?
तू सांग. होय लक्ष्मी आजी, मी अजिबात रडणार नाही म्हणा आता आकीपशी आली हो.
हो. आजची पशी आल्यावर अजिबात रडणार.
हा, छान राहणार मी.
हा.
कशाला रडायचं म्हणा?
काय रडायची जरूर आहे आजची पशी आल्यावर?
चांगलं राहावा, खुशी राहावा.
हम्म.
नाही, तिनं पण कुठं रडली कालपासून.
नाही,
हा, मग झोपली ना पण छान.
झोपली.
मला रात्री आखे मला झोप आली तेव्हा मी दिवस उगोस तर उठले नाही.
बरं, झोप नव्हती ग माय तुला.
हा.
हा,
असं तुम्हाला मला वाटतं की हे सांगते गाराने, मी काही म्हणत नाही. पण हे बघ, झोपलं का टक हातरून टक हातरून टक हातरून आपण टाकायचं हातरून आणि मग झोपायचं. आणि कडी लावली का नाही शेत यायची का कडी लावली. आणि मग मी काय करीत होते, कडीत लाकूड कोंबायची आणि मग झोप.
आता इथं बिंदास आहे ना तू?
इथं बिंदास.
काय नाही ना टेन्शन?
काय नाही.
भीती नाही ना तुला आता?
हा, भीती नाही.
झोपली ना तू रात्री?
हा.
पूर्ण झोप झाली तुझी?
पूर्ण झाली बाई, नाही तर माझ्या डोळ्याला डोळा नव्हता.
झोपल्यापासून चांगली झाली सगळं, आहे का नाही?
म्हणजे माझी चांगली झोप झाली भामा आज.
झोपली चांगलं झोप.
आजच्या घराला मला झोप आली म्हणजे आश्रममध्ये.
इथून गेलं तसं मला झोप नव्हती.
इथून गेल्यापासून
हा.
आता झोप येते ना तुला? आता छान राहायचं. हा, आता रडायचं नाही बरं माय?
रडायचं नाही, रडायचं.
नाही नाही.
खुशी चांगलं राहा.
खुशी राहायचं, आनंदी राहावा सगळेजण. हा, हे जुती आहे तुम्हाला कोण आहे?
नाही रडायचं बाई.
झोप.
हा ज्योती.
आपल्या ज्योतीचा आहे संभ्रम.
अगं नुसतं मामा.
माझं विसरलं मी ना, ह्या गडबडीत होते, नाही तर भाज्या लय आणले असते उठून मी.
कशा कशाची भाजी आणणार होतीस?
हे बघ, करडीची भाजी.
हा.
तुला सांगते, शेपूची भाजी,
हा.
पालकाची भाजी. संपलं हे.
काय करावं आणि काय नाही, उगा आपलं म्हणतीस काय आणली नाही, रिकामी आलीस. उपास सोडला का तू?
बळ सोडायची तू.
हा, तू सोडणार नव्हता का उपास?
उपास सोडणार नव्हती, पुन्हा होस तर सोडणार.
मग आज पुनवच आहे, काल पुनवच होती की सोडला.
अगं एक दिवशी बघ पोळे.
हिनं सांगतच राहते. चला मला जायचंय खाली.
नाही थांब, एवढं आहे.
कुंभार मॅडम आल्यात. काय म्हणताय कुंभार मॅडम?
बटाटे सांगितले चालेल.
न्या ना मग, न्या न्या बटाटे न्या.
हां.
काय बटाट्याची भाजी तेन करायची वाटतं, न्या.
बरं का? ऐकून घे.
असू दे, जाऊ दे, ध्यानात येईल तस तसं मला सांग.
हां.
हा चल, बाय बाय.
Bye bye.
चहा घेऊन वरती आले होते आणि ह्या ठिकाणी गळायला लागले. आता काय करणार आपण? काही लोक इकडं, काही लोक इकडं असं बसलेले आहेत. आपली लक्ष्मी आजी इथं बसलेली आहे. बरी आहे का तू?
बरे.
बरी आहे कुमार मॅडम? बरी आहे का लक्ष्मी आजी?
चांगली राहते बरं, व्यवस्थित.
चांगली राहते ना? त्रास नाही ना देत?
नाही ना.
ठीक आहे. तर बसल्यात, चहा वगैरे घेतायत. आणि आज काय माहितीये पाऊस आलाय, मोत्या येऊन इकडं बसलाय. आजकाल मोत्याला वरती येऊ देत नाही, जुलीच्या जाग्यात जुली बसले. गरम आहे, थोडासा गार झाल्यावर द्या तिला. हा, आत्ताच नका देऊ.
आतमध्ये वगैरे कुठंच गळत नाहीये तिकडं, फक्त ह्याच्यामुळं गळतंय. इथं जो पाईप आहे ना त्यांनी नीट बसवलेला नाहीये म्हणून गळतंय, नाहीतर बाकीचं कुठंच गळत नाहीये. हे ताडपत्री बसवल्यापासून आहे ना आपण कुठंच नाही गळत. आत पाणी कसलंच येत नाही, फक्त त्या पाईपातून तिकडून तिकडल्या त्या ठिकाणाहून पण येत नाही कुठूनच. चहा अजून आहे पाहिजे का कुणाला? आणि आताचा पाऊस लय हत्ती पाऊस ना,
हा, हत्ती पाऊस.
हत्ती पाऊस. हा
हातरून पाडीन भीती, हाती पाडीन भीती.
काय हत्ती?
हा, जिथं उतरण तिथंच पडणार.
हा का?
हा.
खूप चांगले माहितीये का. आता अजिबात ती आम्हाला कसलाच त्रास नाही तिचा, काहीच नाही, मस्त राहते. बरी राहते का लक्ष्मी आजी? व्यवस्थित आहे?